राज्याच्या काही भागात पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी गारपीट झाली आहे. तसेच आजपासून म्हणजेच 10 मे पासून पुढील 5 दिवस हवामान विभागाने काही भागात वादळी पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज दिला आहे. मग हवामान विभागाने नेमका कोणत्या भागात वादळी पाऊस आणि कोणत्या भागात गारपिटीचा अंदाज दिला आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तसेच वाशिम जिल्ह्यात काही भागात विजा आणि गारपिटीसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. खानदेशातील धुळे आणि नंदुरबार तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच कोकणातही काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. उद्या संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. रविवारी मात्र पावसाचा जोर संपूर्ण राज्यात वाढण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांना विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे, सातारा, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांना वादळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सोमवारी राज्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.